नमस्कार मित्रांनो, परत एकदा आपण नवीन व्हिडिओमध्ये आलेलो आहोत आणि नवीन अपडेट घेऊन आलेलो आहेत. तर नवीन अपडेट बघा, हे आहे बार्शी रोडवरील रेल्वे ब्रिज. आणि गेल्या व्हिडिओमध्ये आपण आलो होतो तेव्हा आपण बघितलं होतं की काम चालू होतं आणि मातीचा भराव झालेला नव्हता. तर आता मातीचा भराव पूर्ण झालेला आहे आणि पूर्ण भरून यावर पटरी टाकण्यात आलेली आहे. हा आहे बार्शी रोडचा पूल, बघू शकतात गाड्या जातात खालून आणि वरती पटरी टाकलेली आहे. हा बीडकडे जाणारा रस्ता आहे असा आणि हा रस्ता जो आहे तो बार्शी रोड सोलापूर वगैरे इकडे जातो. बघा, पट्टी टाकलेले आहेत. आणि नवीन एक अजून आहे, हे बघा इथे खड्डा केलेला आहे. हा आहे इलेक्ट्रिक पोलसाठी केलेला एक खड्डा. इथे आता सिमेंट वगैरे टाकून इलेक्ट्रिक पोल लावण्यासाठी जागा केली जाते. तर एकंदरीत काम हे खूप फास्ट झालेलं आहे. मागेच म्हणलं होतं काही 8 दिवसात हे काम पूर्ण होऊन जाईल आणि झालेलं आहे बघा पूर्ण. आणि हे तात्पुरते टेम्पररी पटरी टाकलेली आहे याच्यावर, म्हणजे मागून जे येणार आहे अहिल्यानगरवरून जी नवीन पटरी घेऊन येणारी ट्रेन, ती ट्रेन आता येणार आहे थोड्याच दिवसात. तेही तुम्हाला सांगूत आम्ही आणि दाखवू. खूपच म्हणजे गतीनं काम चालू आहे आणि इलेक्ट्रिफिकेशनचं कुठंतरी काम आता चालू झालं आहे असं वाटू लागले आता आणि लवकरच हे होईल आणि खरंच खूप छान वाटतंय, कारण हाच मोठा अडसर होता परळीकडे जाणाऱ्या ट्रॅकचा, बार्शी रोडचा जो ब्रिज आहे तो. पण आता तोही आता हे झालेला आहे. हे बघा बार्शी रोड, हा पुला, या पुलाखालून गाडी जाते. हे बघा इथे हा बीडकडे जाणारा रस्ता, हा ट्रॅक वडवणीकडे जाणारा, परळीकडे जाणारा. काम गतीने चालू आहे आता. खूपच स्पीड आहे बीड ते वडवणी, खूप छान स्पीड आहे आणि चांगली स्पीड आहे. आणि लवकरच मला वाटतं वडवणीपर्यंत आता नवीन पट्टी टाकून जाईल, होईल आणि लवकरच बीड ते वडवणी ते CRS पण होईल असं वाटतं. पण त्या पुढच्या गोष्टी आहेत, बघूयात आपण अजून काय काय होतं पुढे. हे बघा परत तिथं खड्डे, हे बघा एक आर्थिंगसाठी एक पोलसाठी.
बघू शकता मित्रांनो, मागच्या वेळेस आलो होतो तेव्हा या पुलाचं काम झालेलं होतं, पण थोडंसं राहिलं होतं, सांगितलं होतं तुम्हाला. आणि माती भरणा पण राहिलेला होता बघा. हा बार्शी रोड जो ब्रिज आहे त्याच्या पुढचा थोडासा पूल आहे, थोडा पुढं आहे त्याचा आहे आणि तेही आता पूर्ण झालेलं आहे. साईडचं फक्त थोडंसं चालू आहे भिंत बांधणं. आणि बघा इथं पूर्ण माती काम झालेलं आहे सगळं. आणि आणखीन एक गोष्ट, पूर्णपणे काम फत्ते झालेलं आहे सगळं हे पुलाचं. आणि इथे बघा तुम्हाला एक नवीन गोष्ट दाखवतो अजून, म्हणजे जे इलेक्ट्रिफिकेशनचे पोल असतात त्या पोलसाठी कसं, म्हणजे मागे जो खड्डा दाखवला होता त्या खड्ड्यामध्ये कसं भरवलं जातं हे बघा. हे असं असतं, जो मागे खड्डा दाखवला होता तुम्हाला त्या खड्ड्यामध्ये असं सिमेंट भरलं जातं आणि पोलसाठी जागा केली जाते. बघा हे अशा प्रकारे केलेलं आहे आणि हे काम इथपर्यंत आलेलं आहे बघा, पुढेही झालेलं आहे. हे बघा इथे आता यावर इलेक्ट्रिफिकेशन जे पोल आहेत ते पोल टाकले जातात. आता हे काम हळूहळू वाढत चाललेलं आहे आणि इलेक्ट्रिफिकेशनचं कामही खूप आता स्पीडने होऊ लागले असं दिसतंय. बघूयात आता पुढे काय काय होतंय ते. हे बघा, हे पुढे इमामपूर रोड आहे, मागच्या वेळेस गेलो होतो आपण, बघू शकता तो इमामपूर रोड आहे, मागच्या वेळेस दाखवलं होतं तिथपर्यंत. आणि ते बघा गाड्या जातात. पटरी टाकलेली गेलेली आहे आता पुलावर, हे बघा बघू शकता. बीडकडे जाणारा हा ट्रॅक आहे. हा बघा बार्शी रोड, बीडकडे जाणारा रोड आहे हा, आणि इकडे बार्शीकडे जाणारा रोड. तर एकंदरीत काम हे खूपच चांगलं झालेलं आहे आणि खूप स्पीडने होत आहे काम. आता कामाची गती वाढलेली आहे. आता जी अहिल्यानगरला गाडी आलेली आहे ती गाडी आता पुढे येणार आहे. केव्हा येणार आहे याची अजून माहिती नाही आहे, पण जरूर तुम्हाला नवीन माहिती सांगूत आम्ही. आणि योग आला तर ती गाडी पण आम्ही दाखवू तुम्हाला परत एकदा. तर दाखवण्याचं एवढंच होतं की काय अपडेट आहे बार्शी रोड पुलाचं ते तुम्हाला दाखवण्यासाठी मी आलो होतो.
बघू शकता, अगदी निसर्गरम्य असं वातावरण आहे. खूप मजा येणार आहे. कोकणाची जी फील असते ती फीलच येणार आहे या रेल्वे मार्गावर. अगदी अहिल्यानगरपासून निघाल्यापासून बीड, वडवणी, परळीपर्यंत जाण्यासाठी खूपच मजा येणार आहे. बघूयात ही मजा आपल्याला आता कुठपर्यंत कधी अनुभवता येईल. आणि जे इलेक्ट्रिफिकेशनचं काम आहे ते काम पूर्ण झाल्यानंतर बीड ते अहिल्यानगर असं पहिल्यांदा एक डेमो ट्रेन चालू होणार आहे आणि त्यानंतर कालांतराने पुढे पुणे आणि मुंबईपर्यंत एक गाडी चालू केली जाणार आहे. पण सध्याला तर बीड ते अहिल्यानगर अशी चालू करणार आहेत असं मला कळलेलं आहे. बघूयात पुढे अजून काय नवीन अपडेट होते ते. आणि तुर्तास दाखवण्यापुरतं ते एवढंच होतं. पुढे अजून नवीन अपडेट आल्यावर दाखवतो तुम्हाला आणि तुमची रजा घेतो आता. चला तर मग, बाय बाय, जय महाराष्ट्र.